आपला हा जो दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण दिलेला आहे, या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमात एक प्रमुख मुद्दा आपण दिला आहे, अनुकंपाच्या नियुक्त्या. आणि पोलिसांसहित सगळ्या विभागांना सांगितलेलं आहे की अनुकंपाची जी काही नियुक्ती आहे ही मिशन मोडवर द्यायची. त्यामुळे सगळ्याच विभागांमध्ये आता हे काम आपण चालू करतो. आपण सांगितलं तसं विभागांनी काही अडचणी सांगितल्या होत्या, त्या अडचणी दूर करून त्याची नियमावली आपण लगेच प्रसिद्ध करतोय. आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आता ज्यावेळेस त्याचा आढावा आम्ही घेत होतो त्यावेळेस लक्षात आलं की एक अनुकंपेची केस दोन हजार आठपासनं प्रलंबित आहे. आठपासनं त्यांना म्हणजे एलिजिबल आहे पण दिलेलं नाही आपण. त्यामुळे आता हे मिशन मोडवर घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला आता लक्षात येईलच पुढच्या काळामध्ये अनुकंपा भरती खूप मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत.